बघा मित्रांनो, Sugarcaneचा प्लॉट आहे. न्यू हार्वेस्टिंग मशीन आली आहे आणि न्यू हॉलंड ट्रॅक्टर आहे सोबत. बघा किती दाट फुटतो ऊस. पाचरटाची कुट्टी होते, खत होते. बघा कुट्टी पाचरटाची. एक नंबर ऊस आला आहे. 30 ते 32 कांड्या आहेत ऊसाला. एक वर्ष पण नाही झाला अजून ऊसाला, तरी पण बघा ऊसाची क्वालिटी. तुम्हाला एक ऊस दाखवतो बघा. बघा ऊस किती उंची वाढली आहे. मशीन उभा आहे तिथे बघा. आता लवकरच कटिंग होणार आहे. नक्की बघा ऊस. ऊसाची कांडी पण मोठाली झाली आहे लांबीला.